पाझर तलावाने दहा एकर शेती उद्ध्वस्त केली, पण तो शेतकरी तो शेतकरी अजूनही न्यायाच्या प्रतिक्षेत उभा आहे. तीस वर्ष तीस वर्ष त्याचा संघर्ष सुरू आहे आपल्या हक्कांसाठी, आपल्या जमिनीसाठी, पण न्याय न्याय अजूनही त्याच्यापासून दूर आहे. हा केवळ एका शेतकऱ्याचा प्रश्न नाही आहे, हा आहे एका समाजाचा, हतबल झालेल्या शेतकऱ्याचा, शेतकरी कुटुंबाचा, ज्याचं प्रत्येक श्वास मातीच्या हक्कांसाठी रडतो आहे, पण न्यायाच्या दरवाजापर्यंत पोहोचता येत नाही. हे आहे एका शेतकऱ्याच्या लढाईचं, त्याच्या न्यायाच्या प्रतीक्षेचं प्रतीक. आज त्याच्या संघर्षाची कहाणी ऐका आणि जाणून घ्या त्याची व्यथा.
माझं नाव रोहित दत्तात्रय गंजे, राहणार गंजेवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. सदरी तलाव गंजेवाडी आमच्या शेतामध्ये गट क्रमांक तीनशे चौसष्ट पासष्टमध्ये असून या तलावाच्या ग गळतीतून आमची जमीन अकरा एकर नापीक झालेली आहे. सदरील तलावाच्या गळतीमुळे आमचे ना नुकसान भरपूर झाल्यामुळे वडिलांनी दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णवपासून आर्थिक नुकसान, म्हणजे मी माझा जन्म दोन हजार साली झाल्यामुळे जसं मी जन्मलो त्या सालापासून ही जमीन मला नापीक पडीकच दिसली. जसं मी लहानपणापासून शेतात येतो तो तेव्हापासून ही जमीन नापीकच दिसत आहे. स परंतु वडिलांना वडिलांनी ज दोन हजार चौदापासून त्याच्या अगोदर पे अगोदरही वडिलांनी जिल्हाधिकारी, तहसीलदार साहेब, जलसंधारण अधिकारी यांना निवेदनही देऊन त्यांनी केवळ आमच्या वडिलांना गाजर दाखवण्याचं काम केलेलं आहे. परंतु वडिलांनी तीन आम्हाला आम्ही दोघे भाऊ व तीन बहिणी असून आम्हाला मुलींच्या बहिणींच्या विवाहासाठी I C C I bank Tuljapur यांच्याकडून नऊ लाखाचे कर्ज घेतले व भावाच्या नावे H D F C bank यांच्याकडून कर्ज घेऊन चौदा लाखाचे कर्ज घेऊन आतापर्यंत आम आम्हाला त्यां उदरनिर्वाह आमच्या वडिलांनी केला. परंतु आम्ही वेळेवर हप्ते न भरू शकल्याने, जमीन नापीक झाल्यामुळे एकही रुपयाचे उत्पन्न नाही निघाल्यामुळे आम्हाला बँकेचे हप्ते भरणे झाले नाही. सदरील बँकेने आम आमचे हे प्रकरण कोर्टात घातले असून आमच्या वडिलांना स पैसे भरले नाही तर तुमची जमिनीवर जप्ती येईल असे सांगितले आहे. परंतु आ वडिलांनी जिल्हाधिकारी, तहसीलदार साहेब यांना वेळोवेळी कळवूनही आमच्या वडिलांना केवळ प्रशासनाने गाजर दाखवण्याचं काम केलेलं आहे. परंतु आम्हाला आता अशी परिस्थिती आहे की आम्ही केवळ शेतीवर आधारित आहोत. मी आता व वडिलांनी काही अडचणी, आर्थिक अडचणीनुसार मला शाळाही शिकवण्याचं काम झालेलं नाही. केवळ आम्हा आर्थिक अडचणीनुसार आम्हाला शिक्षणही घेता आलेलं नाही. केवळ मी आता चारशे रुपये मजुरीने असून आम्हाला आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा करावा लागत आहे. परंतु वडिलांनी काही खाजगी खाजगीकडूनही सावकाराकडून कर्ज घेऊन चार पाच लाख दहा लाख अशी कर्ज घेऊन सावकाराकडून त्यांचेही फेडणे न झाल्यामुळे इतर दोन एकर जमीन असून तिथनी सावकाराची माती विकून सावकाराचे कर्ज फेडण्याचं काम केलं. परंतु अजूनही सावकार आमच्याकडे आमच्या आईचे सोने गहाण ठेवून परिस्थिती आमची हे असल्यामुळे सोने गहाण ठेवूनही आम्हाला आमचा आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. एवढे करूनही आमच्या एवढे समस्या सांगूनही जिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, मृदा जलसंधारण अधिकारी साहेब यांना आमच्या विनंती करूनही एवढी माहिती दाखवूनही त्यांनी आले होते बघायला की बाबा ही जमीन अशी आहे तशी आहे. केवळ आम्हाला गाजर दाखवण्याचं काम या प्रशासनाने केलेलं आहे. परंतु आम्हाला या आर्थिक सामन्यातून संकटातून न्याय द्यावा अशी आमची विनंती आहे. आमच्या वडिलांनी जवळजवळ दोन हजार चौदापासून ते दोन आता दोन हजार पंचवीस सालापर्यंत निवेदन देऊन कृषी अधिकारी पाहणीला आले. आम्ही आमच्या वडिलांनी दोन हजार बावीस साली कृषी मंडळ अधिकारी यांना अर्ज केला की बाबा माझी जमीन नापीक आहे, तुम्ही बघा, शासनाला पाठपुरावा करा, काहीतरी आमचा मार्ग काढा. त्यांनी स्थळ पाहणी अहवाल दिला व त्या त्यांनी सांगितले की बाबा मोठ्या प्रमाणात त्यांचे नुकसान होऊन त्यांची जमीन नापीक झालेली आहे. याचा अहवाल सदरील कार्यालयात आम्ही मृदा जलसंधारण अधिकारी, जिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब तुळजापूर यांना सगळ्यांना दिला. केवळ मृदा व जलसंधारण अधिकारी म्हणतात की आमच्याकडे याचा एकही रुपया आम्ही तुम्हाला मोबदला देऊ शकत नाही. आता तळे त्यांचे सगळे तलाव त्यांचा, मग आम्ही न्याय मागायचा कोणाकडे? जिल्हाधिकारी साहेब म्हणतात की जिल्हाधिकारी साहेब त्यांना सांगतात हे सांग, केवळ उडाउडीचे आणि गाजर दाखवण्याचं काम आम्हाला करण्यात आलेलं आहे. आम्ही आता आम्हाला केवळ एकही पर्याय उरलेला आहे की आता बँकेने आम्हाला तगादा लावले असून घरी येऊन बसून आम्हाला जिल्हा न्यायालयात असं दाखल कर त्यांनी प्रकरण दाखल केलेलं आहे. आम्हाला जर कर्ज नाही भरले तर जमीन केवळ आम्हाला हीच जमीन शिल्लक उरलेली असून आम्हाला जगण्याचं साधन जमीनच असून आम्हाला केवळ दहा एकर नावाला जमीन असून नापीक होऊन आमचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. केवळ आम्हाला आता न्याय मिळवून द्यावा ही शासनादरबारी आमची मागणी आहे.